काळूबाईच्या नावानं चांगलं. सातारा जिल्हा, वाई तालुका येथे मांढर गावामध्ये सह्याद्रीच्या कडेकपारात, सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेली आदिमाया आदिशक्ती काळूबाई माता ही साक्षात काली मातेचं रूप आहे. लाख्यासुराचा वध करण्यासाठी काळूबाईने अवतार धारण केला होता. काळूबाई ही आदिमाया आदिशक्ती अतिशय प्रेमळ आणि नवसाला पावणारी अशी ही काळूबाई आहे. पौष पौर्णिमेला काळूबाईची मोठी जत्रा या मांढर गावामध्ये भरते. खूप भाविक या काळूबाईला भजतात. काळूबाई ही इतकी प्रेमळ आहे, ती महाकाली आहे, परंतु भक्तांचं मनोगत पूर्ण करण्यासाठी ती नेहमी अग्रेसर असते. काळूबाईचे असंख्य भक्त आहेत. का एवढे भक्त आहेत? तर त्यांना तिची कृपा प्राप्त झालेली आहे. लवकरात लवकर ऐकणारी ही आदिमाया आदिशक्ती आई काळूबाई आहे. काळूबाईचं वैशिष्ट्य काय आहे माहितीये का? ज्या माहेरवासनी आहेत ना, ज्यांच्या माहेरची देवी काळूबाई आहे, त्या माहेरवासनीला जर काही त्रास झाला, तिने जर फक्त काळूबाईच्या नावाने हाक मारली, ही आई धावत येते आणि तिचं रक्षण करते. त्यामुळे मुलींनो, ज्यांची माहेरची माता किंवा माहेरचं कुलदैवत काळूबाई असेल त्यांना घाबरायचं काम नाही. कुठल्याही अडचणींवर, कुठल्याही संकटांवर जर मात करायची असेल तर आपल्या आईला म्हणजे काळूबाईला तुम्ही आर्ततेने, श्रद्धेने, भक्तिभावाने हाक मारा, ती नक्की तुमचं संकट दूर करायला धावत येईल. विशेष म्हणजे काय, ज्यांना संतती होत नाही त्यांच्यासाठी काळूबाई खूप मोठी कृपा करते. फक्त एवढंच आहे की या कृपेने झालेली जे बाळ आहे, कन्या किंवा पुत्र, त्यांचं नाव मात्र तुम्ही क या अक्षरावरून ठेवायचं असतं, असा अनेक अनुभव भक्तांना आलेला आहे. तर अशा प्रकारे ही सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुक्यामध्ये मांढर गावात वसलेली काळूबाई आहे. ती भक्तांच्या नवसाला, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करायसाठी नेहमी सिद्ध असते. काळूबाईच्या नावानं चांग भलं. जय गजानन.